हॅलो सर्वांना, आज हे मी भाजी केली आहे, भरली वांगी केली आहे. थोडा मसाला बाजूला ठेवला आहे, आता तो सगळा पूर्ण घालीन, मग ती भाजी तयार होईल. ही पालकची भाजी केली आहे, डाळ पालक, थोडाशी डाळ घातली आहे, सुकी भाजी म्हणजे. अशा प्रकारे आजचा मेनू तयार केला आहे. दोन भाज्या, आमटी, भात, पोळ्या असं सगळं केलं आहे. चटणी, कोशिंबीर. हा कुकरही झाला आहे आणि पोळ्याही झाल्या आहेत.